मराठी टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय रियालिटी शो म्हणजे bigg boss Marathi. Bigg boss मराठीचा लवकरच पाचवा सीझन सुरू होणार असून या सीझनचं सूत्रसंचालन अभिनेता riteish deshmukh करणार आहे. शोच्या पहिल्या प्रोमोपासूनच प्रेक्षक या सीझनसाठी खूप उत्सुक असल्याचं पाहण्यास मिळते. अशातच आता कलर्स मराठीने नुकताच सोशल मीडियावर या शोचा नवीन प्रोमो पोस्ट केलाय.
बोला.
हा हा आहे बिग बॉसच्या घरातला किचन एरिया, जिकडे आपले कंटेस्टंट जेवण बनवणार आणि गेम प्लॅन सुद्धा.
यापुढे हे असंच नसणार. तंटा नाही तर घंटा नाही. ते प्लॅन बनवणार आणि मी तोडणार.
म्हणजे?
म्हणजे आता मी आलोय, कल्ला तर होणारच, तो पण माझ्या स्टाईलने.
तर हा प्रोमो पाहिल्यानंतर यंदा अनेक नवीन ट्विस्ट आपल्याला पाहण्यास मिळणार असल्याचं दिसून येते. तर प्रेक्षकांनी देखील कमेंट्स करत लवकरात लवकर या शोची रिलीज डेट जाहीर करावी असं म्हटलंय. बिग बॉसच्या या नवीन सीझनसाठी आणि त्यातील नवीन ट्विस्टसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.